म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिथले प्रश्न वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतंय. मला तर आज संध्याकाळपर्यंत स्पष्ट होईल की जरी तेरणा ट्रस्ट हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुनेत्रा पवारांकडे सीमित नाही. त्याऐवजी तुम्ही सत्ताधाऱ्यांना विचारला पाहिजे. सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी, राज्याचे गृहमंत्री अनेक वेळा पुण्यात येतात. माझी विनम्र विनंती आहे तुम्हाला की देवेंद्रजी दर आठवड्याला पुण्यात येतात, त्यांना हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत, कारण का हे चिंताजनक आहे आणि एका सशक्त लोकशाहीसाठी हानिकारक आहे.
काही पालघर साधू हत्याकांडात भाजपने ज्या काशीनाथ चौधरीवर आरोप केले होते त्यांनाच पुन्हा घेतले. आता पालघरचं भाजपनेच हत्याकांड घडवून आणलं का असा प्रश्न उपस्थित होताना होत असताना रोहित पवारांनी सुद्धा त्याच संदर्भात ट्विट केलं.
अध्यक्षपदाची.
मलाही आश्चर्य वाटलं की जी व्यक्ती आमच्याबरोबर काम करत होती त्यांच्यावर आरोप झाले. एवढे आरोप महाविकास आघाडीच्या काळात भारतीय जनता पक्षानेच काशीनाथ भाऊंवर केले आणि तीच भारतीय जनता पक्ष आज त्यांचा प्रवेश घेते. म्हणजे भारतीय जनता पक्षाला याचं उत्तर द्यावं लागेल आणि मी उत्सुक आहे या उत्तरासाठी, कारण राज भारतीय जनता पक्ष हा एक सुसंस्कृत पक्ष होता. जुने त्यांचे सगळे जे सिनियर लोक आहेत, मग अटलजींपासून प्रमोद महाजन साहेबांपर्यंत असेल, अरुण जेटली, सुषमा स्वराजजींपर्यंत असेल, अशा गोष्टी कधीही भारतीय जनता पक्षात झालेल्या नाही. पण आता मला आश्चर्य वाटतंय की महाविकास आघाडीच्या काळात मग काशीनाथ भाऊंवर जे आरोप केले ते खोटे होते का? हे मान्य करतं का भारतीय जनता पक्ष? याचं उत्तर भारतीय जनता पक्षाला द्यावं लागेल. नाईक साहेब काल भेटले आणि नाईक साहेबांनी कालच आम्हाला शब्द दिलेला आहे आणि अमोल कोल्हे दादा तर त्याचा रोजच फॉलोअप घेत आहेत. तर नाईक साहेबांनी आजही पुण्यात एक मीटिंग घेतलेली आहे आणि या बिबट्यांच्या बद्दल एक योग्य निर्णय जो असेल तिथे मॅन ॲनिमल कॉन्फ्लिक्ट याचाही विचार झाला पाहिजे. या सगळ्याचा विचार करून पुढे कसं जायचं याची चर्चा आज घेतील. त्याच्यामुळे मला वाटतं नाईक साहेबांची काल माझी सविस्तर याच्यावर चर्चा झाली. आज नाईक साहेब स्वतः मीटिंगही त्याच्या संदर्भात घेत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं त्यांची मीटिंग झाल्यावर ते काय स्टेटमेंट करतात याची आपण वाट बघूया. नवले ब्रिजवर झालेला अपघात आणि आज वारजामधल्या पुलामध्ये जो प्रचंड ट्रॅफिक त्या भागात सातत्याने होतो, तर त्या कामा ही अपूर्ण कामं आहेत ती तातडीने पूर्ण झाली पाहिजे. त्याचा दर महिन्याला मी फॉलोअप घेते. या प्रक्रियेचाच हा भाग आहे. पुणेकर हे खरंच त्रस्त झाले या ट्रॅफिकने. मेट्रोचा एवढा मोठा उपक्रम घेतला पण ट्रॅफिक मॅनेजमेंट जे करणं गरजेचं आहे ते अजून होताना दिसत नाही आहे. त्यामुळे पाण्याचे प्रश्न असतील, कचऱ्याचे प्रश्न असतील आणि प्रचंड ट्रॅफिक ह्याच्यात पुणेकर खरं हैराण झालेले आहेत आणि त्याच्यात अनेक सोल्युशन मार्ग आम्ही सुचवलेली आहेत पण त्याची यशस्वी अंमलबजावणी होत नाही, हे दुर्दैव आहे.
काही जिल्ह्यात राष्ट्रवादी नगर परिषदच्या निवडणूक आहेत. एकेकाळी तुमचे सहकारी असलेले प्रदीप गारटकर हे अजित पवारांकडे सुद्धा नाराज त्यांनी बंडखोरी केली. का असं बघता या सगळ्याकडं पक्षांतर्गत परत तुम्ही त्यांच्याशी काही संपर्क साधला?
एकतर गारटकरांचे आणि माझे कौटुंबिक संबंध अनेक दशकाचे, जरी त्यांनी आमच्यात काही राजकीय मतभेद झाले असतील तरी गारट कुटुंबात आणि आमच्या सगळ्यांच्यात मनभेद कधीच नव्हते, कालही नव्हते, आजही नाहीत आणि उद्याही होणार नाहीत. कारण का शेवटी ही प्रेमाची नाती असतात. अनेक वर्ष आम्ही एकत्र काम केलेलं आहे. त्यांनी काय राजकीय त्यांचे निर्णय घेतले. आता ते दुर्दैव आहे की आजही त्यांच्यात जे काही त्यांचं भाषण मी ऐकलं, पण शेवटी कुठल्या पक्षात काय चाललंय हा त्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल. आज म्हणजे अशा बातम्या येत आहेत इंदापूरमधून, ते काही नगर परिषद लढणार आहे, तर अर्थातच त्यांना माझ्या नेहमी शुभेच्छाच असतील. पण काय कारण झालं किंवा काय झालं याची मला फारशी माहिती नाही. हे बघा, हे इलेक्शन हे सगळ्या आमच्या सहकाऱ्यांचा, पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा असतं. जिथे कोणी इच्छुक असेल तिथे आम्ही पूर्ण ताकदीने आमच्या यांच्यासाठी जाऊ.
बारामतीमध्ये असणार आहे, म्हणजे राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी.
नाही नाही, जिथे जिथे इच्छुक असतील तिथे आम्ही असणार.
काही राज्यात अनेक ठिकाणी असे बोललं जाते की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, मात्र असं काही ठिकाणी आमने सामने होणार आहे का एकत्र लढणार?
मला असं वाटतं आज खरं तर रात्रीपर्यंत सगळं स्पष्ट चित्र होईल, कारण अनेक ठिकाणी आघाड्या झाल्या आहेत, युती झाली आहे, अनेक लोक म्हणजे स्थानिक राजकारण किंवा तिथले प्रश्न वेगळे असतात, त्याच्यामुळे वेगळ्या आघाड्या आणि युती तुम्हाला दिसू शकते असं साधारणपणे महाराष्ट्राचं चित्र दिसतं. मला असं वाटतं या सगळ्या प्रश्नांची उत्तरं माननीय मुख्यमंत्र्यांनी दिली पाहिजेत, कारण माननीय मुख्यमंत्र्यांनी ती इन्क्वायरी ऑर्डर केली आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं जी काय प्रश्न उत्तरं आहेत ती सगळी म्हणजे मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्र्यांनाच माहिती असेल.
ताई, अंजली दमानिया यांनी ना एक ट्विट केले, ते दादांना उल्लेखून त्या म्हणाल्या.
एकतर माझी अंजलीताई एक ॲक्टिव्हिस्ट आहे, त्या वारंवार हा पर्दाफाश आणि पोलखोल करत असतात आणि गेले अनेक दशकं करतायत आणि इमानदारीने त्या प्रयत्न करत असतात आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात त्या लढत असतात.
अजिंक्य पॉइंटर तरी काढायचे ना.
त्याच्यामुळे त्यांचं किती कौतुक केलं तरी कमीच आहे. पण खूप विनम्रपणे हे जर तुम्ही अंजलीताईंना दाखवणार असाल तर हे प्लीज माझी हात जोडून मीडियाला विनंती आहे की तुम्ही जर अंजलीताईंना विचारणार असला प्रश्न तर माझं पुरं स्टेटमेंट त्यांना विचारा. माझी एवढीच विनम्र विनंती, कदाचित अंजलीताईंना ही माहिती नसेल की जरी तेरणा ट्रस्ट हा पद्मसिंह पाटलांचा असला तर त्याचा फक्त संबंध हा अजित पवार आणि सुनेत्रा पवारांकडे सीमित नाही.
मला एवढंच विनम्रपणे सांगायचं आहे अंजलीताईंना की तेरणा ट्रस्ट हा जरूर पद्मसिंह पाटील साहेबांचाच आहे, पण एक कदाचित माहिती त्यांच्यापर्यंत पोचली नसेल की हा तेरणा ट्रस्ट, तुम्हाला आठवत असेल तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलमध्ये मागच्या आठवड्यात एक तुम्ही बातमी दाखवली की तुळजापूरला जो ड्रग्जमध्ये जो माणूस ज्याला अरेस्ट झाली, ज्यांनी ज्याला अरेस्ट केली अशा माणसाला जो ड्रग्जमध्ये आणि इथल्या तिथे कुठे नाही, जे आपलं श्रद्धास्थान आहे तुळजा भवानी मंदिर जिथे आपलं श्रद्धेचं स्थान आहे तिथे जो माणसानी ड्रग्जमध्ये अडकलाय त्याला भारतीय जनता पक्षामध्ये घेतला, ते राणा जगजीत सिंग ते आता हा ट्रस्ट बघतात. म्हणजे हा प्रश्न फक्त अजित पवार सुनेत्रा पवारांपर्यंत सीमित नाही, तर राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. आणि जो ड्रग्ज मी मागच्याच आठवड्यात माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्रपणे विनंती केली होती की माननीय देवेंद्रजी, आपण ड्रग्जमध्ये जर देवेंद्रजी पूर्ण ताकदीने ड्रग्ज मुक्त महाराष्ट्र करणार असतील तर आम्ही आमचे सगळे मतभेद सोडून देवेंद्रजींच्या मागे खंबीरपणे आम्ही उभं राहू. कारण का ड्रग्ज हा विषय राजकीय नाही, हा सामाजिक आहे आणि पुढच्या पिढीसाठी हे हानिकारक आहे. त्याच्यामुळे ड्रग्जच्या बाबतीत हे मी पहिल्यांदा नाही वारंवार बोललेले की देवेंद्रजींनी पुढाकार घ्यावा, आम्ही ताकदीने त्यांच्याबरोबर उभं राहू. पण देवेंद्रजींना मला विनम्रपणे आठवण करून द्यायची आहे की ज्या तेरणा ट्रस्ट बद्दल आज अंजलीताई बोलतायत ते फक्त सुनेत्रा वहिनींचा भाऊ म्हणून नाही, पण त्यांचे सुपुत्र राणा जगजीत सिंग हे भारतीय जनता पक्षाचे आमदार देखील आहेत. आणि त्याचबरोबर मागच्या आठवड्यामध्ये तुळजापूरला ड्रग्ज मध्ये अडकलेल्या माणसाचा प्रवेश ह्याच राणा जगजीत सिंगांनी घेतलेला आहे. हे तुमच्या सगळ्यांच्या चॅनलवर आलेली आणि वर्तमानपत्रातली माहिती आहे, हे माझ्या मनातलं काही नाही, मी फक्त क्रोनॉलॉजी तुम्हाला सांगते. किंवा ह्याच्यात बिहारमध्ये तीन चार कॉम्बिनेशन आहेत खरं. एक तर कदाचित हाही एक विषय असू शकतो जो तुम्ही म्हणला तो, पण त्याचबरोबर जे अलायन्सेस केले, म्हणजे तुम्ही बघितलं तर लालूजींची मतं कमी झालेली नाही, भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाही. सगळा डेटा तुम्ही जर कोरिलेट केला तर तुमच्या लक्षात येईल की ते नितीश कुमारजींचा करिश्मा आहे, हे मान्यच करावं लागेल. पण त्याचबरोबर लालूजींची मतं कुठेही कमी झालेली नाहीत आणि राज्यामध्ये सगळ्यात जास्त मतं ही लालूजींच्या पक्षाला पडलेली आहेत. आणि ज्या आघाड्या झाल्या त्या आघाड्यांमुळे हे एवढं घवघवीत यश त्यांना मिळालं असेल का, असा एक अनालिसिस कालच्या आणि परवाच्या वर्तमानपत्रात येताना दिसतोय. त्याच्यामुळे मला वाटतं ते सगळं आपल्याला कोरिलेट करावं लागेल. पण एक गोष्ट की हे बिहारचं इलेक्शन हे नितीश कुमारजींच्या नेतृत्वात झालं, त्यामुळे अर्थातच जो जीता वही सिकंदर हे मी दोन दिवसापूर्वीही बोलले होते, म्हणजे तो एक मुद्दा आहेच. पण जेवढा डेटा बाहेर येतोय त्या डेटाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाची मतं वाढलेली नाहीत आणि लालूजींची मतं कमी झालेली नाही. साहेबांशी बोलणं झालेलं आहे.
काही बारामतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार युगेंद्र पवार असणार अशी चर्चा आहे. नंतर
नाही, आता चर्चाला काय म्हणजे चर्चाला तर मोकळीक आहेच, प्रत्येकाने काय वाटावं, पण युगेंद्र पवार इलेक्शन लढणार नाही आता.
ताई, ही निवड हा ताई, ही स्थानिक अ, कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. पण तुमचं आणि अजितदादांचं या संदर्भात काही बोलणं झालं का? पिंपरी चिंचवड असेल किंवा इतर ठिकाणी असेल.
नाही, माझं अजितदादांशी या कुठल्याच बाबतीत चर्चा झालेली नाही. अनेक वेळा सहकारी पदाधिकारी कुठे भेटतात लग्न, म्हणजे कालही मी दोन लग्नांना घेतले होते, खूप लोक भेटले, गप्पा झाल्या आणि अर्थातच काही ठिकाणी चर्चाही राजकीय झाली. अर्थातच दोन राजकारणी भेटल्यावर काहीतरी होतच नाही, पण असं काही स्पेसिफिक कुणाची चर्चा किंवा आम्ही आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे की त्यांनी सगळ्यांना सांगितलं की त्यांना जे योग्य त्यांच्या त्यांच्या भागात वाटेल त्या पद्धतीने विकासासाठी कार्यकर्त्यांनी निर्णय घ्यावे. गोष्टीचा अर्थातच आपण जाहीर निषेधच केला पाहिजे, त्याची पारदर्शक तातडीने इन्क्वायरी झाली पाहिजे आणि त्या कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे आणि ही प्रवृत्ती आपण ठेचून काढली पाहिजे आणि महिला आणि मुलांची सुरक्षितता ही आपल्या सगळ्यांचीच आणि त्याहून सरकारची जास्त जबाबदारी आहे. आपण बघताय महाराष्ट्रामध्ये आणि त्यातून पुणे जिल्ह्यामध्ये प्रचंड वाढ होताना आपल्याला त्या क्राईममध्ये दिसते आणि हा माझा डेटा नाही, भारत सरकारचा डेटा सांगतोय, त्याच्यामुळे हा विषय अतिशय चिंताजनक आहे. माननीय हर्षवर्धन भाऊ, आमचे संघटनेतले सहकारी, या सगळ्यांची चर्चा करूनच आम्ही जो काय म्हणजे माझे सहकारी महारुद्र पाटील असतील, शिंदेजी असतील, आमचे तालुक्याचे अध्यक्ष असतील, इंदापूरच्या सगळ्या नेत्यांची चर्चा करूनच आम्ही निर्णय घेऊ. नाही, खरं तर बाळासाहेबांचे आणि आमचे सहा दशकाचे प्रेमाचे, विश्वासाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि ते दोन्ही बाजूनी जपले गेले. आमच्यात संघर्ष झाला, राजकीय मतभेद झाले, पण मनभेद कधीच या दोन्ही कुटुंबात ना पवार कुटुंबाकडून किंवा ठाकरे कुटुंबाकडून. आमचे कौटुंबिक संबंध हे कालही होते, आजही आणि उद्याही राहतील. राजकारणात गोष्टी होतात, पण दोन्ही नेत्यांनी म्हणजे बाळासाहेब आणि आदरणीय पवार साहेबांनी त्यांची मैत्रीमध्ये ती कटुता कधी येऊ दिली नाही. त्याच्यामुळे बाळासाहेबांबद्दल आमच्या सगळ्यांच्या मनात नेहमीच प्रेम आणि आदर तर असेलच, पण एक कौटुंबिक ज्या आठवणी आहेत, ज्या गोड आठवणी आहेत, त्या नेहमीच आयुष्यभर आमच्या मनात राहतील. साहेबांचंही मी स्टेटमेंट वाचले नाही, मागेही एकदा आलं होतं, त्याच्यामुळे त्यांचं पूर्ण भाषण ऐकूया, कारण का खूप मोठ्या पदावर देशात ते आज आहेत. त्यामुळे चीफ जस्टिस साहेबांच्या बद्दल बोलणं हे माझ्यासारख्या लहान व्यक्तीला योग्य नाही, पण त्यांचं स्टेटमेंट पूर्ण भाषण ऐकून वाचून मी जरूर माझं जे काय वैयक्तिक किंवा पक्षाची काय लाईन आहे तुम्हाला जरूर सांगेन. नाही, मला तर काय माहिती नाही बाबा, नाही नाही मला याची काहीच माहिती नाही.
तुमचं काही फोन वगैरे झालाय?
मी तुमच्याचकडून आणि वर्तमानपत्रातूनच किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनच मला सगळं कळतंय.
कारण ताई, इंदापूरमध्ये ना एक भाषण त्यांचं दोन दिवसापूर्वी व्हायरल झालं होतं.
हो पाहिलं, मी पण पाहिलं ते.
शब्द चुकीचे होते, पण ते त्यांनी तसं बोलले होते.
आणि कसं असतं का, लोकांच्या त्या त्या वेळाच्या भावना असतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक असतानाही आणि त्यानंतरही प्रदीपदादा गारटकरांचं खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. अतिशय समंजसपणे ते निष्ठेने पक्षामध्ये त्यांनी अनेक वर्ष काम केलंय, राज्याची जिल्ह्याची सेवा केलेली आहे. त्याच्यामुळे अर्थातच ते दुखावले गेले असतील तर त्यांच्या मनात किंवा काही झालंही असेल, मला फार त्याची माहिती नाही, पण हा त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न.
एकनाथ खडसेंचं मुक्ताईनगरमध्ये मी विचारलंय नाही, मुक्ताईनगरमध्ये मोठं वजन आहे खरं तर, त्यांचे स्वतःचं एक मोठं हे आहे आणि अशा वेळेस देखील राष्ट्रवादी सक्षम नाही किंवा राष्ट्रवादीची ताकद नाही असं म्हणणं योग्य वाटतं.
नाही, आम्हाला काय नाही, मला खरं तर तुमच्याचकडून हे स्टेटमेंट ऐकते, आम्हाला काही कोणाचे फोन आलेले नाहीत. आणि ज्या ज्या ठिकाणी शक्य असेल तिथे आघाड्या करा असं आदरणीय पवार साहेबांचं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर तुम्ही सगळ्यांनी दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तिथली स्थानिक काय परिस्थिती आहे मला वाटतं त्यांना फोन करूनच मला विचारावं लागेल. मी रोहिणीताईंना ही बाईट झाल्यावर लगेचच फोन करणार.